Hello my YouTube family, कशा आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे माझ्या ब्लॉग चॅनलमध्ये. माझं नाव आहे ज्योती. माझ्या चॅनलचं नाव आहे Anmol ansh J R K vlogs. माझे डेली ब्लॉग येतात तीन साडेतीनच्या टायमाला. माझ्या चॅनल जर व्हिडिओ बघायला आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करून ऑल ऑप्शनची घंटी दाबा. माझे डेली ब्लॉग येतच असतात. व्हिडिओ, कमेंट, सबस्क्राईब जरूर करा. बघा, मी स्वयंपाक करत आहे आता. घातला आहे भात, भात वरण, मेथीची भाजी. बघा पूर्ण व्हिडिओ. आता आले आहे मी मॉलमध्ये. हा मॉलमधला थोडा श हो तिथला घेतला आहे थोडंसं ग्रॉसरी, काय थोडंफार लागलेलं. कसं दिवाळीमध्ये खूप सारं भरलं होतं राशन एकदाच, म्हणजे दिवाळीचं पण आणि घरचं पण. त्यासाठी काय आता जास्त घेतलं नाही, थोडंफार घेतलं जे संपलं संपत आलं होतं तेच. हे आमच्या घराच्या जवळच आहे मॉल, सुपर मार्केट. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून जरूर सांगा. माझ्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा. तुमचा सपोर्ट असंच राहू द्या. बघा हे काय आहे, सगळंच आहे. बघा मी लगेच घेतले ग्रॉसरी पूर्ण, घरी आले त्याच्यानंतर सगळं दाखवत आहे तुम्हाला. तिथं काही जास्त पब्लिकमध्ये व्हिडिओ करता येत नाही, त्यासाठी थोडाफार केला. ही आहे बिस्किट, ही गरा, पाणीपुरी. लेकरं मला घरीच बनवायला लागतात बरं पाणीपुरी, महिन्यातून एकदा दोनदा असते माझी. गुलाबजल किंवा रोज वॉटर, काय हँडवॉश आणि फरशी क्लिनिंगचं खूप छान आहे बरं. हे चाळीस रुपयालाच आहे बरं, खूप महिना दीड महिना खूप छान जातं. फरशी पण एकदम छान निघते. बघा कोणी जर असं मोठं जर आपल्याला घ्यायला असं हे वाटतं तर मोठ्यापेक्षा हे छोटंच परवडते मला तर वाटते. पूर्ण एक पॅकेट पूर्ण बॉटल भरून होते. जसं हे छोटेवाले हँडवॉश तसेच ते पण. बघा एक वेळेस तुम्हाला जर चांगलं वाटलं तर वापरून, नाहीतर लूजमध्येच आणायचं. असे आपली जी पॅकेट वगैरे असतात ना, ती कॅन्ड वगैरे घेतलं ना आपण, त्याला जास्त पडते प्राईज बरं. हे आहे सगळ्यात जरुरी आता. ओफो, थंडी खूप सुटलेली आहे रे बाबा इकडं. वॅसनेल, ब्रश, पाणीपुरी, जिरे, मोहरी, दालचिनी, साबण, जिरे, जिरे पॅकेट आहे, ॲलोवेरा जेल, हे लेकराचा आवडता बिस्किट पुडा, मारी नाही कोणता आहे बिस्किट पॅक, मॅरीगोल्ड.
ही तेल, खोबरे तेल, पॅराशूट, ॲलोवेरा, चना डाळ, सॉरी डाळवा पेस्ट, हे ऑइल, तेल, सगळं सगळं आणलं. हे ठेवायलाच मला वाजले बरं दहा. यायला मला नऊ वाजले, हे ठेवण्यासाठी दहा वाजले. पुन्हा नंतर भाजीपाला पण होता, ते खोडून ठेवायचं होतं. हे आणले होते पाणीपुरीसाठी चणे. संध्याकाळी भिजू घातलं की सकाळी छान मस्त भिजून जातात. हे आहेत तांदूळ, खूप छान आहेत तांदूळ पण. हे मी हेच म्हणजे ह्याची रेसिपी करते बरं. तुम्हाला जर रेसिपी कोणती राईसची दिसली ना, मी ह्या तांदळाचं बनवते, खूप छान होते. ही घेतली आहे मेथी आणि ही कांदापात, ह्याला कट करून ठेवायचं आहे आता. चला भेटू मग हे कट केल्याच्या नंतर. बघा कसा वाटला ब्लॉग, कमेंट करून जरूर सांगा. माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, कमेंट जरूर करा. बघा ह्याने येताना आणले होते भाजीपाला हे, मग हे ठेवून नंतर ग्रोसरी आणलो. लेकराचे पण आता हे अंग हे उलते मग त्यासाठी तोंड धुवून लावता येते लेकराला पण. कोण कोण हे वापरते सांगा बरं. सगळ्यात पहिली यादगार सगळे हे सहसा आमच्या इकडे तर हेच वापरतात. आता हे सगळे पॅकेजिंग खोलणे, भरून ठेवणे, भरण्या वगैरे साफ करणे, ह्याच्यामध्येच मला वाजतात दहा किंवा अकरा. चला बघा आता मी सगळं ही पॅकिंग वगैरे करून ठेवताना टाईम किती होता ते दाखवते तुम्हाला. दाखवलं का नाही मला पण माहीत नाही. आता एडिटिंग डबल करत आहे मी, का कारण माझ्याकडे नाही आहे माईक, त्यासाठी माझं पूर्ण व्हिडिओ एडिटिंग करावं लागतं आहे. का कारण टी व्ही चालू असते, अचानक मोबाईल असते, त्याच्यात कॉपीराईट येते म्हणून. तरी माझ्या एका व्हिडिओला आलाच, म्हणजे एका ह्याला कॉपीराईट आलेलाच आहे बरं. वांग्याची भाजी बनवली, त्याच्यामध्ये मोबाईलचा मॅसेज आला होता, त्याच्यामुळे मला कॉपीराईट पडले. एवढी मेहनत वेस्ट, लय बेकार वाटते बरं. बघा हे हँडवॉश, मला ह्याचा म्हणजे अनुभव खूप छान आलेला आहे बरं. खूप छान फरशी पण निघते, बाथरूम पण निघते बरं आंघोळीचं. हे आहे माझं मेकअप प्रोडक्ट्स, एवढे दोनच, fair and lovely, rose water आणि ॲलोवेरा. बघा सगळं आता भरून ठेवलेलं आहे.
व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर.
सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय, भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये.